ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक महिन्यात काही ग्रहांचे राशी परिवर्तन होत असते त्याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव प्रत्येक राशीवर होत असतो काही राशींवर त्याचा शुभ प्रभाव पडतो तर काही राशींवर अशुभ प्रभाव पाहायला मिळतो बऱ्याचदा एकापेक्षा जास्त ग्रह एकाच राशीत एकत्र असतात त्यामुळे त्या राशीत शुभयोग निर्माण होतात सप्टेंबर महिन्यातही काही ग्रहांचे राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन देखील होणार आहे पंचांगानुसार सध्या शनी आपल्या मूळ त्रिकोण कुंभ राशीत विराजमान असून सप्टेंबर सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करेल तसेच ग्रहांचा राजा सूर्य सोळा सप्टेंबर रोजी कन्या राशीत प्रवेश करणार आहे तसेच कन्या राशीत पंचवीस ऑगस्ट पासून शुक्र ग्रह देखील विराजमान असो दोन हजार तेवीस पासून केतू ग्रह देखील कन्या राशीत उपस्थित आहे त्यामुळे कन्या राशीत काही काळ हे चारही ग्रह एकत्र आल्याने योग निर्माण होणार आहे ज्याच्या प्रभावाने राशीच्या व्यक्तींना त्याचे नामदायक परिणाम बघायला मिळणार आहे चला तर जाणून घेऊयात या ग्रह योगांमुळे कोणकोणत्या राशींवर त्याचा काय काय परिणाम पडणार आहे तो मेष मेषरा मेष राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबरचा पूर्वार्ध अधिक शुभ आणि यशदायी असेल महिन्याच्या सुरुवातीला आपल्याला लाभ आणि सन्मान मिळू शकतो या काळात विविध क्षेत्रात आपण केलेले आर्थिक प्रयत्न यशस्वी होतील परीक्षेच्या किंवा स्पर्धेच्या तयारीत वेगळे असलेल्यांना अपेक्षित यश मिळू शकते या महिन्यात तुम्ही जमीन वास्तू आणि वाहन खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करू शकता कार्यक्षेत्र असो किंवा राजकीय क्षेत्र तुमचे शत्रू पराभूत होतील महिन्याच्या मध्यात तुम्हाला विविध लाभ मिळेल पण उत्पन्नापेक्षा तुमचा खर्च जास्त असेल भौतिक सुख जास्त खर्च होईल पैशांचे व्यवस्थापन करा नाही तर कर्ज घ्यावे लागेल या काळात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रू षडयंत्र असतील त्यामुळे तुमच्यावर मानसिकता ताण येऊ शकतो प्रेम संबंध दृढ होतील महिन्याच्या उत्तरार्धात रागावर आणि बोलल्यावर नियंत्रण ठेवा नाहीतर वैवाहिक जीवनावर परिणाम होऊ शकतो पुढील रास आहे वृषभ रास बुरुशब्रास। वृषभ राशीच्या व्यक्तींना सप्टेंबर महिन्यामध्ये कधी आनंद तर कधी दुःख अनुभवायला मिळेल तुमचे करिअर आणि व्यवसायात अनेक चढ उतारांचा सामना करावा लागू शकतो अशा परिस्थितीत नेट विचार करूनच व्यवसाय किंवा कोणत्याही योजनेत पैसे गुंतवा आर्थिक दृष्टिकोनातून महिन्याची सुरुवात शुभ आहे या काळात तुम्हाला तुमच्या तुमच्या वरिष्ठांकडून कामाच्या ठिकाणी पूर्ण सहकार्य मिळेल आणि विरोधकांचा पराभव होईल सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमच्या मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळू शकते या काळात तुम्ही धार्मिक कार्यात अधिक सक्रिय व्हाल महिन्याच्या मध्यात घराच्या दुरुस्तीवर किंवा चैनीशी संबंधित गोष्टींवर जास्त पैसे खर्च होऊ शकतात घरात किंवा कामाच्या ठिकाणी लहान लहान गोष्टींना महत्त्व देणे टाळा विद्यार्थ्यांचे अभ्यासातून लक्ष विचलित होऊ शकते नोकरदार महिलांना काम आणि घर यांच्यात समतोल सा साधताना अडचणी येऊ शकतात त्यांची तारांबट उडू शकते कठीण काळात त्यांना त्यांच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि त्या सर्व आव्हानांवर मात करण्यात यशस्वी होतील जर तुम्ही आधीच असाल तर ते अधिक दृढ जर तुम्ही एखाद्याला प्रपोज करण्याचा विचार करीत असाल तर मित्राच्या मदतीने तुम्हाला यश मिळेल बदलत्या ऋतूमध्ये स्वतःची विशेष काळजी घ्यावी लागेल नाहीतर तर संबंधी समस्या उद्भवू शकतात पुढील रास आहे मिथून रास मिथून राशीच्या व्यक्तींना आपले स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी या महिन्यात खूप कष्ट करावे लागतील या महिन्यात तुम्ही जेवढे कष्ट कराल तेवढे जास्त नफा मिळवण्याची शक्यता आहे प्रवासाचे तुम्हाला परिणाम मिळतील व्यवसायात अल्पकालीन नफ्याच्या नादात दीर्घकालीन तोटा टाळावा लागेल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात जमीन वास्तू किंवा वडिलोपार्जित मालमत्तेबाबत समस्या निर्माण होऊ शकतात कोणाचीही दिशाभूल किंवा थट्टा करणे टाळा कोणत्याही प्रयत्नांमध्ये हस्तक्षेप करू नका नाहीतर तुम्हाला अनावश्यक त्रास किंवा अपमानाला सामोरे जावे लागू शकते जीवनात येणाऱ्या सर्व अडचणींमध्ये मित्राची मदत मिळाल्याने हायसे वाटेल महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला अचानक लांब किंवा कमी यंत्राच्या प्रवासाला जावे लागेल प्रवासा दरम्यान आरोग्याची आणि आपल्या सामानाची विशेष काळजी घ्यावी या महिन्यात नातेवाईकांशी चांगला ताळमेळ ठेवावा लागेल कोणत्याही परिस्थितीत संयम गमावू नका प्रेम प्रकरण असो किंवा वैवाहिक जीवन जोडीदारासोबत कोणत्याही प्रकारचा गैरसमज होऊ देऊ नका नाहीतर नाते संबंधांवर परिणाम होऊ शकतो पुढील रास आहे कर्करास कर्कराशीच्या व्यक्तीसाठी सप्टेंबर महिना थोडा आव्हानात्मक असेल महिन्याच्या सुरुवातीपासून घरगुती आणि कामाशी संबंधित जबाबदाऱ्या पूर्ण करण्याचे आव्हान असेल कामाच्या ठिकाणी आणि अत्यंत सावध राहावे लागेल किंवा घर छोट्या गोष्टींना देणे टाळा आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा नाहीतर अडचणींचा सामना करावा लागू शकतो महिन्याच्या मध्यात कौटुंबिक कारणांमुळे तुमचे आर्थिक आणि वेळेचे नुकसान होऊ शकते मुलांशी संबंधित मोठ्या गोष्टींमुळे तुम्ही काळजीत असाल घर आणि कुटुंबाशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला तुमच्या नातेवाईकांकडून अपेक्षेपेक्षा कमी पाठिंबा मिळेल महिन्याच्या उत्तरार्धात कोणत्याही नवीन प्रकल्पात किंवा व्यवसायात सामील होण्याची योजना आखत असाल तर विचारपूर्वक पुढे जा कोणतेही जोखीम घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला घ्या आणि गोंधळ झाल्यास माघार घ्या प्रेम संबंधांच्या दृष्टिकोनातून हा महिना सामान्य असेल कठीण काळात तुमचा जोडीदार सावली सारखा तुमच्या पाठीशी उभा राहील तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यात तुमचा जोडीदार भूमिका बदलत्या हवामानात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल पुढील रास आहे रास सिंह राशीच्या व्यक्तींनी सप्टेंबर महिन्यामध्ये कोणत्याही व्यक्तीवर किंवा नशिबावर अवलंबून राहू नये महिन्याच्या सुरुवातीला मित्र आणि नातेवाईकांकडून मदत न ना मिळाल्याने तुमचे मन थोडे उदास राहील कठीण काळात आव्हानांचा धैर्याने सामना करावा लागेल दुसऱ्या आठवड्यात काही वाईट बातम्या मिळू शकतात काही गोष्टींबाबत वडिलांकडून विरोध आणि मानसिक त्रास होऊ शकतो कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणा टाळा नाही तर त्यामुळे अपमान होऊ शकतो व्यवसायात खूप विचारपूर्वक पैसे गुंतवा कोर्टात एखादे प्रकरण सुरू असेल तर परस्पर संमतीने बाहेर सोडवण्याचा प्रयत्न करा महिन्याच्या उत्तरार्धात लांब किंवा कमी पल्ल्याचा प्रवास करावा लागण्याची दाट शक्यता आहे प्रवास फायदेशीर ठरेल आणि नवीन ओळखी होतील उत्पन्नाचे नवीन स्त्रोत निर्माण होतील पण तरीही तुमचा खर्च जास्त राहील मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते लव्ह पार्टनर असो किंवा लाईट पार्टनर या महिन्यात तुमचा अहंकार मध्ये येऊ देऊ नका जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका संवादाने कोणताही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा आरोग्याशी तडजोड करू नका नाहीतर तुम्हाला हॉस्पिटल मध्येही जावे लागू शकते पुढील रास आहे कन्या रास कन्या राशीच्या व्यक्तींना या महिन्यात गर्व आणि अपमान दोन्ही टाळावे लागेल तुमच्याशिवाय इतरांचे कोणतेही काम होणार नाही हा गैरसमज आहे तो तुम्हाला टाळावा लागेल तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी तुम्हाला लहान मोठ्यांची गरज लागेलच याची जाणीव ठेवा लोकांना भेटताना तुमचे वर्तन संतुलित ठेवा नाहीतर लोकांच्या मनात नकारात्मक प्रतिमा तयार होऊ शकते दुसऱ्या आठवड्यात एखादी प्रभावशाली व्यक्ती किंवा मित्राच्या मदतीने लाभदायक योजनांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल व्यवसायात अपेक्षित नफा मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल महिन्याच्या उत्तरार्धात काही मुद्द्यांवरून कुटुंबात वाद होऊ शकतो वाद सोडवताना नातेवाईकांच्या दुर्लक्ष करू नका परदेशाशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना फायदा होईल खूप दिवसांपासून कुठेतरी अडकलेले पैसे आपल्याला परत मिळतील चैनीशी संबंधित गोष्टींवरही जास्त खर्च होऊ शकतो मुलांच्या गरजा आणि त्यांच्या करिअर बद्दल काळजी वाटेल तुमच्या प्रेम संबंधांमध्ये सावधगिरी बाळगावी लागेल वैवाहिक जीवनात गोडवा ठेवण्यासाठी जोडीदारासाठी वेळ काढा आणि त्याच्या भावनांचा आदर करा आरोग्याशी संबंधित दुर्लक्ष करू नका आपली दिनचर्या सुधारवा पुढील रास आहे तुळ रास तूळ राशीच्या व्यक्तीसाठी हा महिना संमिश्र असेल या महिन्यात तुम्हाला तुमच्या आयुष्याची गाडी कधी थांबताना दिसेल तर कधी अगदी वेगात धावताना दिसेल महिन्याच्या सुरुवातीला एखाद्या विशिष्ट कामात अपेक्षित यश मिळाल्याने तुमचे मन प्रसन्न राहील कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील लांब किंवा कमी यंत्राच्या धार्मिक प्रवास देखील पिकनिक ठरू शकतो सप्टेंबरच्या पूर्वार्धात करिअर किंवा व्यवसायासाठी पूर्ण प्रयत्न केल्यास यशासोबतच तुम्हाला सन्मानही मिळेल एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या संपर्कातून तुम्हाला आर्थिक लाभाची संधी मिळेल महिन्याच्या मध्यात फायद्याचे अतिरिक्त स्त्रोत निर्माण होतील त्या तुलनेत तुमच्या तुमचा खर्च जास्त होईल या आर्थिक असमतोलामुळे मन चिंतेत राहील घरातील ज्येष्ठ व्यक्तींच्या तब्येतीबद्दल काळजी वाटेल महिन्याच्या उत्तरार्धात कामाच्या ठिकाणी अचानक कामाचा ताण आल्याने किंवा नको असलेल्या ठिकाणी बदली झाल्यामुळे तुमचे मन अस्वस्थ होईल जमीन वास्तू इत्यादी कुटुंबातल्या सदस्यांची वाद होण्याची शक्यता आहे मित्र किंवा प्रेयसी सोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात प्रेम संबंधात तिसऱ्या व्यक्तीमुळे काळजी वाढू शकते जोडीदाराशी मतभेद होतील पण अशा परिस्थितीत आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आणि मन शांत ठेवणे हे शहाणपणाचे ठरेल पुढील रास आहे वृश्चिक रास वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी सप्टेंबर मध्ये राग किंवा भावनेच्या भरात कोणतेही मोठे निर्णय घेऊ नयेत वैयक्तिक आयुष्य असो किंवा ऑफिसशी समस्या असो आव्हानांपासून दूर त्यांचा जिद्दीने सामना करा तुमची कागदपत्रे आणि सामान सुरक्षित ठेवा कारण ती गहाळ होण्याची दाट शक्यता आहे विशेषतः प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची आणि सामानाची विशेष काळजी घ्या नोकरीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील पण हातातील संधी सोडू नका नाहीतर तुम्हाला पश्चाताप करावा लागू शकतो वाहन अतिशय काळजीपूर्वक चालवा कारण दुखापत होण्याची शक्यता आहे महिन्याच्या मध्यात तुमचे विरोधक तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू शकतात करिअर किंवा व्यवसायात इतरांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका महिन्याच्या उत्तरार्धात विरुद्ध लिंगी व्यक्तीमुळे तुमच्या अडचणी वाढू शकतात प्रेम मजबूत ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका महिन्याच्या उत्तरार्धात जोडीदाराशी संबंधित गोष्टींमुळे मानसिक तणाव वाढू शकतो पुढील रास आहे सप्टेंबर मध्ये आरोग्य आणि नाते संबंधांमध्ये खूप लक्ष द्यावे लागेल कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या अडथळ्याचा सामना करावा लागू नये अशी तुमची इच्छा असेल तर वरिष्ठ किंवा कनिष्ठांशी गैरवर्तन वागू नका त्यांच्याशी वैर घेऊ नका कामात आणि वैयक्तिक आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून ध्येयांवर लक्ष केंद्रित करावे लागेल विविध स्त्रोत्रांमधून उत्पन्न मिळेल पण तुमचा खर्चही जास्त असेल प्रवासामुळे थकवा येईल आणि खर्चही जास्त होईल वाईट गोष्टी घडण्याची भीती राहील नोकरदारांना नको असलेल्या ठिकाणी बदली होण्याची भीती वाटेल व्यवसाय व नोकरीत अस्थिरता राहील महिन्याच्या उत्तरार्धात वडिलोपार्जित मालमत्ते बाबत कुटुंबातल्या सदस्यांशी वाद होऊ शकतो किंवा घरगुती समस्येवर तोडगा निघू शकतो जमीन आणि इमारतीशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्हाला नवीन अडथळ्यांचा सा सामना करावा लागू शकतो प्रेम संबंधांमध्ये खूप विचारपूर्वक पुढे जा फसवणूक टाळा नाहीतर बदनामी होऊ शकते वैवाहिक जीवनात घोडवा राहील कठीण काळात तुमचा जोडीदार सावलीसारखा सोबत राहील आरोग्याच्या समस्येकडे दुर्लक्ष करू नका पुढील रास आहे मकर रास मकर राशीच्या व्यक्तींसाठी सप्टेंबरच्या उत्तरार्धात उत्तरार्धाच्या तुलनेत पूर्वार्ध अधिक शुभ आणि यशदायी असेल महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला चांगली बातमी मिळेल करिअर आणि व्यवसायात केलेले प्रयत्न यशस्वी ठरतील सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात कामाच्या ठिकाणी गुप्त शत्रूंपासून अत्यंत सावध राहावे लागेल ते तुमचे काम आणि प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करू शकतात कोणतेही कागदावर सही करताना तो नीट वाचा महिन्याच्या उत्तरार्धात घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींच्या तब्येतीची काळजी वाटेल कामाशी संबंधित समस्या तुमच्या काळजीचे कारण बनतील वाहन काळजीपूर्वक चालवा आणि अंमली पदार्थांपासून दूर राहा प्रेमसंबंधांमध्ये परस्पर विश्वासासाठी जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका जोडीदारासोबतचे संबंध सुधारण्यासाठी मैत्रिणीची मदत होईल वैवाहिक जीवनात गोडवा टिकवून ठेवण्यासाठी आपल्या बोलण्यावर आणि रागावर नियंत्रण ठेवा वेग्र वेळापत्रकातून जोडीदारासाठी थोडा वेळ काढा पुढे रास आहे कुंभरास कुंभराशीच्या व्यक्तींना सप्टेंबर मध्ये कर्मावर अधिक अवलंबून राहावे लागेल या महिन्यात कठोर परिश्रम आणि अतिरिक्त प्रयत्नांमुळे कामात यश मिळेल महिन्याच्या सुरुवातीला जवळच्या मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि त्यांच्या मदतीने फायद्याचे नवीन स्रोत तयार होतील नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमची मदत करतील राजकारणाशी संबंधित व्यक्तींना टीकाकारांकडून सावध रहावे लागेल कामासोबतच आरोग्याचीही पूर्ण काळजी घ्यावी लागेल नाहीतर आरोग्याशी संबंधित समस्या ध्येय साध्य करण्यात अडथळा ठरू शकतात महिन्याच्या उत्तरार्धात एखाद्या विशिष्ट कार्यासाठी प्रयत्न केल्यास संमिश्र परिणाम मिळतील कोणतेही जोखमीचे काम करणे टाळा विरोधक सक्रिय होऊन तुमच्या कामात अडथळे निर्माण करू शकतात पण ते तुमचे नुकसान करू शकणार नाही महिन्याच्या सुरुवातीला जोडीदाराशी गैरसमज निर्माण होऊ शकतात महिन्याच्या उत्तरार्धात एखाद्या मित्राच्या किंवा आवडत्या व्यक्तीच्या मदतीने ते सोडवले जातील वैवाहिक जीवनात गोडवा राहील महिन्याच्या उत्तरार्धात मुलांकडून साठी चांगली बातमी मिळाल्याने घरात आनंदाचे वातावरण राहील पुढील रास आहे मीनरास मीन राशीच्या व्यक्तीसाठी सप्टेंबर महिना आनंद आणि नशीब घेऊन येणार आहे या महिन्यात किरकोळ अडथळे येऊनही तुमच्या कामात यश मिळण्यात यशस्वी व्हाल महिन्याच्या सुरुवातीला मुलांनी मिळवलेल्या यशामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल रोजगारासाठी झटणाऱ्या लोकांची प्रतीक्षा संपेल आणि त्यांना चांगली संधी मिळेल व्यावसायिकांना अनपेक्षितपणे पन मार्केटमध्ये तोटा होऊ शकतो जमीन आणि वास्तूशी संबंधित वादाचा निर्णय तुमच्या बाजूने येईल महिन्याच्या मध्यात इतरांवर डोळे चापून विश्वास ठेवू नका या काळात व्यक्तींच्या माध्यमातून उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील लांब किंवा कमी यंत्राचा प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरेल महिन्यांच्या उत्तरार्धात अविवाहितांचे विवाह निश्चित होऊ शकतात जर तुम्ही एखाद्याला प्रपोज करण्याचा विचार करत असाल तर त्यातही तुम्हाला यश मिळेल जर तुम्ही आधीच प्रेमसंबंधात असाल तर नात्यात परस्पर विश्वास आणि प्रेम वाढेल कुटुंबातल्या सदस्यांकडून प्रेम विवाहासाठी परवानगी मिळेल कुटुंबासोबत शुभ कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल दिवसांनी व्यक्तीची भेट होईल आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना सर्वसाधारण असेल तर मित्रांनो आता आपल्या लक्षात आलेच असेल कि सप्टेंबर महिना कोणत्या राशीच्या व्यक्तीसाठी विक्ति कसा असणार आहे ते व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद